बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये राडा झालाय. राष्ट्रवादी काँग्रेस आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते भिडले. Latur मधील सुनील तटकरे यांच्या अंगावर पत्ते सुद्धा फेकले गेलेत. पत्ते फेकणाऱ्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाली आहे. सूरज चव्हाणांकडून विजयकुमार घाडगेंना बेदम मारहाण करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी Ajay Ghodke आपल्या सोबत जोडलेले आहेत. अजय, नेमका हा प्रकार काय घडला जरा सविस्तर सांगा.
जगदीश, राष्ट्रवादीचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे आणि महिला राज्य आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या उपस्थितीमध्ये पदाधिकाऱ्यांचा एक मेळावा Latur शहरामध्ये झाला आणि त्याच्यानंतर साडेसहा वाजता Latur च्या शासकीय शासकीय विश्रामगृहावरती या ठिकाणी प्रदेशाध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये एक पत्रकार परिषद ठेवण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये छावा या संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे ह्या ठिकाणी आले आणि त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्या व्हिडिओच्या संदर्भात त्यांनी निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की हे निवेदन तर आहेच, पण त्याच्याबरोबर ही पत्ते पण तुमच्या मंत्र्यांना भेट द्या आणि त्यांना खेळा म्हणावं, कारण राज्यामधला शेतकरी एवढा अडचणीत असताना आपल्या मंत्र्यांना मात्र विधिमंडळामध्ये अशा पद्धतीने हे सगळं करायला वेळ मिळतो, परंतु शेतकऱ्याकडे पाहायला वेळ मिळत नाही, अशा पद्धतीची भावना व्यक्त करून ते त्या ठिकाणी निघून गेले.
हम्म
परंतु थोड्या वेळाने प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan ही त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी लागलीच बाजूच्या दालनामध्ये प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे बसलेले होते, त्यांच्याकडे त्यांनी कार्यकर्त्यासह जात त्या ठिकाणी त्यांच्यावरती ही मारहाण केलेली आहे.
हम्म
एकंदरीत जर आपण पाहिलं तर पोलिसांचा बंदोबस्त असताना सुद्धा ही घटना घडलेली आहे. परंतु घाडगेंच्या
तोच प्रश्न आहे, पोलीस पोलीस काय करत होते तोच प्रश्न आहे.
पोलिसांचा पोलीस म्हणावं तेवढी कुमक त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली नव्हती, परंतु हा सगळा राडा झाल्याच्या नंतर पोलिसांनी अतिरिक्त कुमक त्या, त्या ठिकाणी मागवली, परंतु पोलिसांच्या उपस्थितीत हे घडलेलं आहे एवढं मात्र आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. जगदीश,
अजय, यानंतर पोलिसांनी काही कारवाई केली आहे का? राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, कार्यकर्ते यांना काही ताब्यात वगैरे घेतलंय?
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना अद्याप तरी ताब्यात घेतलेलं नाही, परंतु प्रदेशाध्यक्ष राजू विजयकुमार घाडगे यांना मात्र पोलिसांनी रुग्णालयात घेऊन जात त्यांच्यावरती त्या ठिकाणी ते उपचार करतायत. त्यानंतर त्यांना पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जाण्यात येईल आणि त्याच्यानंतर त्यांची जर काही तक्रार असेल तर त्या पद्धतीने पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी कळते. परंतु अद्याप तरी तशा पद्धतीची कारवाई राष्ट्रवादीच्या कुणाही पदाधिकाऱ्यावर पोलिसांनी केलेली पाहायला मिळत नाही. परंतु आता Latur च्या शासकीय विश्रामगृहाच्या परिसरात मात्र आता पोलिसांनी आपला बंदोबस्त वाढवलेला आहे.
जे मात्र अजय, आपण दृश्यात पाहतोय हाताने तर मारहाण झालेली आहेच, मात्र खुर्ची सुद्धा उचलण्याचा प्रकार घडलेला आहे. यानंतर छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या संदर्भात काही तक्रार दाखल केली आहे पोलीस स्टेशनला?
जगदीश, आतापर्यंत तरी तक्रार दाखल केलेली नाही, कारण ज्यांना मारहाण केलेली आहे ते विजयकुमार घाडगे यांना रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे अगदी काही मिनिटांपूर्वीच आणि त्यांच्यावरती उपचार केल्याच्या नंतर त्यांना विवेकानंद चौक पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जाण्यात येईल आणि त्याच्यानंतर त्यांनी जर तक्रार करण्याचं ठरवलं तर मग त्यानंतरची प्रक्रिया पुढे केली जाणार आहे. जगदीश.
अजय, या राड्यानंतर सुनील तटकरे यांची काही प्रतिक्रिया समोर आली आहे?
हा राडा ज्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली त्या ठिकाणी हा राडा झालेला नाहीये. पत्रकार परिषदेच्या बाजूच्या दालनामध्ये हा राडा झालेला आहे, त्यामुळे सुनील तटकरे हे त्या ठिकाणाहून निघून गेले, परंतु त्यांच्यानंतर Suraj Chavan त्या ठिकाणी दाखल झाले आणि त्यांनी लागलीच आपल्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून विजयकुमार घाडगे नेमके विश्रामगृहामध्ये कुठे आहेत याचा शोध घेतला आणि त्याच्यानंतर मात्र या दोघांमध्ये हा राडा झालेला आहे. जगदीश.
Suraj Chavan यांच्याशी काही तुमचं बोलणं झालं या राड्यानंतर?
Suraj Chavan यांच्याशी आपलं बोलणं झालेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी पक्षाच्या पक्षाच्या नेत्यांशी सुद्धा चर्चा करत असल्याचं सांगितलं आहे, परंतु थोड्याच वेळात त्यांची सुद्धा प्रतिक्रिया आपल्याकडे उपलब्ध होईल.
ठीक आहे, धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल. तर ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद सुरू होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये छावा संघटनेचे कार्यकर्ते प्रदेशाध्यक्ष विजयकुमार हे आले. त्यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई करावी यासाठी निवेदन दिलं आणि हे निवेदन देताना मात्र त्यांनी प्रतिकात्मकरित्या पत्ते हे सुनील तटकरे यांच्या अंगावर फेकले. त्यानंतर मात्र प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan आणि त्यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार यांना मारहाण केलेली आहे. विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण केलेली आहे. मात्र अद्यापही या प्रकरणी पोलिसांनी कुठलीही कारवाई केलेली नाहीये. छावा संघटनेकडून सुद्धा या संदर्भात अद्यापही तक्रार दाखल करण्यात आली नाहीये. मात्र विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण झालेली आहे. त्यांच्यावर आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. राष्ट्रवादीचे हे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी होते, त्यांनी बेदम मारहाण छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना केली आहे. मात्र या संदर्भात आता अजित पवार यांची भूमिका काय असणार याकडे लक्ष असेल. मात्र सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये हा राडा झालेला आहे. छावा संघटनेचे कार्यकर्ते माणिकराव कोकाटे यांच्यावर कारवाई करावी या संदर्भातील निवेदन घेऊन आले होते. मात्र ही मारहाण झाल्यानंतर तिथे पोलीस दिसत आहेत, मात्र मारहाण होताना कुठेही तिथे पोलीस दिसले नाहीत. मारहाण संपूर्ण झाली, राडा संपला. राडा संपल्यावर मात्र पोलीस या खोलीमध्ये आपल्याला दिसत आहेत, दालनामध्ये आलेले दिसत आहेत. ही ती दृश्य आहेत जय महाराष्ट्रावर आपण एक्सक्लुझिव्ह पाहतोय, ज्यावेळेस राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष Suraj Chavan आणि त्यांचे कार्यकर्ते हे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना बेदम मारहाण करत होते. यावेळेस मात्र पोलीस कुठे होते हा सवाल आहे. मारहाण झाली, राडा संपला आणि पोलीस बरोबर त्या ठिकाणी नंतर दिसले. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या कामकाजावर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय.